मराठा आंदोलकांचे हे चित्र तुम्ही पाहिलेत का मित्रमैत्रिणींनो? काल रात्रीपासून अशा प्रकारचे व्हिडिओ मी खूप पाहिले आणि मला खूप चांगलं वाटलं की या सगळ्या लोकांना असं कळलं की मीडियावाले मुद्दामून असा प्रचार करत आहे की इथे सगळी घाण केलेली आहे वगैरे. अर्थात 2 दिवस जेव्हा कुठल्याही प्रकारची गर्दी होते, ती गर्दी झाल्याच्या नंतर जेवढा कचरा होणार तेवढा कचरा त्या भागामध्ये जिथे हे आंदोलन सुरू होतं आणि CSTचा तो परिसर, त्या भागामध्ये नक्कीच झाला होता. परंतु मीडिया ज्या प्रकारे सांगत होतं की बघा बघा हे कसं आहे, आणि मुद्दामून जिथे कचरा असेल तिथून कॅमेरा फिरवला जायचा, जसे की हे व्हिडिओ तुम्ही बघत असाल. हे सगळं पाहून इथल्या सगळ्या बांधवांना खरंच असं वाटलं की नाही, आपल्याला आपल्या आंदोलनाला गालबोट नाही लागू द्यायचं आहे. त्याच्यामुळे त्यांनी ठरवलं आणि प्रत्येकाने ती मुंबई स्वच्छ करण्याचा निश्चय केला. आणि तुम्ही बघत असाल आज सकाळचे काय फोटो आहेत, पूर्ण मुंबईचे रस्ते हे एकदम स्वच्छ दिसत आहेत, क्लीन दिसत आहेत. काल रात्रीपासूनच काही बांधवांनी हे केलं, पुढाकार घेतला, इतरांना सांगितलं की आपण जिथे खातोय राहतोय काहीतरी टाकते, बिलकुल टाकू नका, एकतर डस्टबिनमध्ये टाका किंवा सोबत ठेवा, परंतु रस्त्यावर फेकू नका. आणि त्यांनी जगाला एक आदर्श घालून दिला की जर कोणी ठरवलं तर काय करू शकतं. म्हणजे काही मिनिटांमध्ये त्यांनी जवळपास 1 किलोमीटरचा रस्ता हे सगळेजण भिडले आणि सगळ्यांनी स्वच्छ केलं. आणि आज तुम्हाला माहिती आहे हायकोर्टाने काहीतरी वेगळेच आदेश दिले. हायकोर्टाने आदेश दिलेत म्हणे की आता मुंबई खाली करा. हायकोर्ट हे किती असंवैधानिक वागत आहे, हे किती इल्लीगल आहे मुंबई खाली करा असं म्हणणं. कारण ह्या देशाच्या संविधानाने आपल्या प्रत्येकाला हक्क दिलेला आहे कुठेही राहण्याचा. त्याच्यामुळे हायकोर्ट हे नाही म्हणू शकत की तुम्ही मुंबईत राहू नका. त्यांचं म्हणणं हे होतं की आंदोलनाला परवानगी नाकारलेली आहे, पण म्हणून मग अनेक आंदोलकांनी गनिमी कावा करायचं ठरवलं. म्हणजे मग ते म्हटले की ठीक आहे, आम्ही गणपती बघायला इथे आहोत, आम्ही समुद्र पाहायला आलेलो, आम्ही नुसतंच फिरत आहोत. तर असं करून बरेच लोक थांबत आहेत. अनेक लोक एकमेकांना हेही आवाहन करत आहेत की इथेच थांबायचं, आपल्याला कुठेच जायचं नाही आहे, आपल्याला आपला लढा संपेपर्यंत निघायचं नाही आहे. आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणावर लोकांनी कालपासून आपली शिस्तही दाखवली. अर्थात पहिले 2 दिवस ते प्रचंड खेळ खेळले. तुम्ही पाहिलं असेल की मराठ्यांनी एकही खेळ सोडला नाही. कबड्डी खेळ, खो खो खेळ, चिमणी उड, कावळा उड, खूप म्हणजे काय काय प्रकार, खूप मजा त्यांनी केली. म्हणजे कुस्तीसुद्धा खेळले. अनेकांनी या गोष्टीवर टीका केली, बघा बघा हे आंदोलन करायला आले का कसे आले म्हणून. मलाही सुरुवातीला तसंच वाटलं होतं की अरे हे काय खेळत आहेत म्हणून. पण नंतर लक्षात आलं की कोर्टाने आझाद मैदानावर 5000 लोकांनाच थांबायला सांगितलं, बाकीच्यांनी कुठेही राहू शकत होते, कारण कुठेही तर कोणीही राहू शकतं, कधीही राहू शकतं. मग हे लोक बाहेर होते, आझाद मैदानाच्या बाहेर, मग तिथे किती वेळ थांबणार आहे? तिथे काही TV सुरू नाही आहे किंवा अजून म्हणजे दुसरं काहीच नाही ना. 3 दिवस काय करणार आहे? एका ठिकाणी रस्त्यावर उभं राहणार नाराज होऊन. त्यांनी मग काहीतरी विरंगुळा करायचं ठरवलंय. एक तर देवेंद्र फडणवीसांच्या त्या अधिकाऱ्याच्या सांगण्यावरून खाऊगल्ल्या बंद होत्या. खायला मिळालं नाही, प्यायला मिळालं नाही, वेळेवर पाणी मिळालं नाही. प्रत्येकाला किती निगेटिव्हिटी आली असेल की किती भयंकर वागतंय हे सरकार, हे कसं सरकार आहे की हे जनतेला उपाशी ठेवतंय, असं कोणी करतंय का? वाईट वाटलं असेल, प्रत्येकाला वाईट वाटलं. त्याच्यावरही मात करत ह्यांनी, कारण ही काय म्हणूया, तुम्हाला माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं रक्त आहे आपल्या प्रत्येकाच्या, या महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाच्या याच्यामध्ये, बॉडीमध्ये. त्याच्यामुळे त्यांनी ठरवलं की ठीक आहे, त्यांनी केलं असेल तसं, आपल्या गावाकडून येत आहे खायला, आणि मग आता इथे उभं राहून काय करायचं, मग खेळायला लागले. स्वतःलाच त्यांनी रिझवायचा प्रयत्न केला, मज्जा केली. त्याच्यात काय चुकलं? त्यांनी काय ते काय फडणवीसांचा त्यांना पगार मिळत होता की नाही तुम्हाला हे काम करायचं तर तुम्ही त्याच कामावर राहा, नाही. त्याच्यामुळे ते खेळले. हां, नंतर जेव्हा त्यांना कळलं की नाही, ह्याचा उपयोग लोक काहीतरी चुकीचा मेसेज पसरवत आहेत की अरे बघा बघा हे खेळत आहेत. तर खेळणं हे काय वाईट आहे का? मरीन ड्राईव्हला कितीतरी लोक काहीच्या काही करत असतात, अर्थात तो त्यांचा प्रत्येकाचा हक्क आहे, तेव्हा कोणीच काही म्हणत नाही. गणपती दरवर्षी बसतो तेव्हा 10 दिवस किती घाण होते. गणपती विसर्जनाला तर एवढी समुद्र खराब झालेला असतो की तुम्ही विचारू नका. ते सगळे प्लास्टिक, थर्माकोल हे सगळं बघून ते ह्यांना चालतं. त्याच्यावर मुंबईकर कधीच हे म्हणत नाही की बघा बघा किती घाण होते आहे. त्याच्यानंतर कितीतरी गोष्टी तिथे वेगवेगळे थिएटर आहे, वेगवेगळे तिथे डान्सचे कॉम्पिटिशन होतात, कुठले नेते तिथे कार्यक्रम घेतात, तिथे ऑर्केस्ट्रा चालतो, बेली डान्स होतो, सगळे प्रकारचे डान्स होतात. पण ह्या मराठ्यांनी हे खेळ खेळलेले काही लोकांना नाही आवडले. आता ठीक आहे, नाही आवडले त्यांना, बाथरूमची व्यवस्था नव्हती, वॉशरूमला जायची, टॉयलेटला जायची व्यवस्था नव्हती, त्याच्यामुळे त्यांनी रस्त्यावर आंघोळी केल्या. रस्त्यावर ते बनियनी काढून त्यांनी आंघोळी केल्या. ठीक आहे, हे चित्र पाहून काही लोकांना त्रास झाला, पण नंतर मराठ्यांनी ठरवलं की नाही, आपल्याला आपली एकी दाखवायची आहे, आपल्याला आपली शिस्त दाखवायची आहे. आणि त्याच्यामुळे काल रात्रीपासून आज जे दिसते ते चित्र खूप चांगलं आहे. हे जे व्हिडिओ तुम्हाला आता माझ्या बाजूला दिसत आहे मगापासूनचे, हे काय आहेत? हे मराठा बांधव आहेत. जागोजागी हे स्वतःहून एकमेकांना सांगत आहे की भावांनो, आपल्याला स्वच्छता राखायची आहे, कचरा करायचा नाही आहे. कारण की आता काय होतंय ना की त्यांना कचरा दिसला नाही कालपासून, म्हणजे या मीडियावाल्यांना. मग त्यांनी कॅमेरामॅनला पाठवलं, पाठवलं, कॅमेरामॅनला कचराच दिसेना. मग काय करायचं? मग कॅमेरामॅन शोधायला लागलं कुठेतरी मिळतंय का, हां, मग तेवढाच भाग्य, कारण त्यांना कोर्टात दाखवायचं आहे. आज कोर्टाने सांगितलं ना की अस्वच्छता करू नका वगैरे, मग ते कोर्टात दाखवणार, बघा बघा किती स्वच्छता केली. आता खरं तर हा जो कॅमेरामॅन आहे ना फिरतोय, तुम्ही नीट बघा, त्याला इकडे तिकडे रस्ता स्वच्छ आहे, मग रस्त्याच्या कोपऱ्याला तर असे काही ना काही पडलेलं असतं, बरोबर तिथेच कॅमेऱ्याचा फोकस करतोय. आणि ते पोलिसांनी पाठवलेले माणसं आहे, आणि पोलीस कोणाचे? फडणवीस साहेबांचे आहेत. मग ते कोणाचे माणसं आहेत आणि हे का बरोबर आहे, हे किती चुकीचं आहे, हे किती अमानवीय, अमानुष आहे, इनह्युमन आहे आपण म्हणूया. इनह्युमन म्हणण्यापेक्षा माणुसकीलाच धरून नाही आहे की अरे तुम्ही करताय काय, तुम्हाला हे बरोबर वाटतं?
हे किती अप्रामाणिक वागणं आहे. तुम्हाला याच्यामध्ये नीतिशून्य वागतोय आपण, आपण मुद्दामून वाईट वागतोय असं नाही का वाटत? हे किती वाईट वागणं आहे की मुद्दामून जिथे कचरा आहे तिथे शोधायचं. आणि हे असं जरी करत असले तरीही मराठा बांधवांनी जे दाखवलंय, आता बघा इतके चांगले चांगले फोटो येतात, व्हिडिओ येतात स्वच्छतेचे, की मला असं वाटतं की मुंबईकरांना पण लाज वाटेल की अरे हो गड्या, आता गणपती विसर्जनाला बघूया ना मीडियावाले किती दाखवतात की किती कचरा झालेला आहे. परंतु येस, या ज्या काही गोष्टी येत आहेत त्या खूप चांगल्या आहे. शिवाय हायकोर्टाने जो निर्णय दिला, आता तुम्हाला वाटत असेल हायकोर्ट असं कसं काय निर्णय देऊ शकतं की मुंबई खाली करा. एक सांगते, हायकोर्टाचे जे जज आहे ज्यांनी हा निकाल दिलाय की 5000 लोकांनाच आंदोलनाची परवानगी आहे, त्या जज आहे आरती साठे, या भाजपच्या प्रवक्त्या होत्या जोपर्यंत त्या जज नव्हत्या बनत, आत्ता बनल्यात त्या एक महिन्यापूर्वी. कोणाच्या सांगण्यावरून, कोणाच्या स्क्रिप्टनुसार त्यांनी निकाल दिला असेल, निकाल नाही दिलाय त्यांनी, हा निकालच दिला आपण म्हणू शकतो. ती कोणी करून दिलेला असणार आहे तो ड्राफ्ट? फडणवीस साहेबांनी डायरेक्ट ड्राफ्ट करून दिलेला असणार, कारण भाजपच्याच त्या प्रवक्त्या राहिलेल्या आहेत. त्याच्यामुळे हे जे काही निर्णय आता घेतले जातील, हायकोर्टाने हे म्हटलं, हायकोर्टाने ते म्हटलं, तेव्हा एक समजून घ्यायचं की हे कोणी म्हटलेलं आहे. अहो तुम्हाला माहिती असेल 2016-17 पासून कितीतरी वेळा वेगवेगळे वकील, न्यायाधीश, हायकोर्टाचे जज, सुप्रीम कोर्टाचे जज लोकांसमोर येतात, प्रेस कॉन्फरन्स घेतात, सांगतात आमच्यावर खूप दबाव आहे, कोर्टामध्ये काय सगळंच ठीक चाललेलं नाही आहे. त्याच्यामुळे कोर्ट जर का एखादं गोष्ट म्हणत असेल तर प्रत्येकच वेळेला ते न्यायालयाला त्या संविधानाला धरूनच आहे हे दिसत नाही. म्हणजे आता जर का असं म्हटलं असेल की मुंबई खाली करा, कुठला कायदा आहे हो? तुम्ही इथल्याच जनतेला, महाराष्ट्रातल्याच जनतेला म्हणता मुंबई खाली करा, अरे काय वाटतंय का तुम्हाला? आणि ते तुमच्यावर कारवाई नाही करू शकत, ते फक्त भीती दाखवायचा प्रयत्न करतात. आता कोण किती भीतं त्याच्यावर आहे, पण आपण काय भित्र्या लोकांची तर अवलाद तुम्ही आहेच नाही. शिवाजी महाराजांचं नाव आपण सगळेजण घेतो. RSSचेच लोक असतील की जे फक्त भित्रे असतात, त्यांना असं वाटतं नको जाऊ दे आपल्यावर काहीतरी, कोणावर काहीच नाही होणार आहे, कोणावर काही होऊच शकत नाही. 2 वर्षापूर्वी फडणवीसांनी जो हा लाठीचार्ज केलाय ना, त्याच्यामुळे ते आता त्यांना कळलेलं आहे की हे असं करणं खूप भयंकर असतं, त्यामुळे ते असं काहीच करणार नाहीये. आणि आता गाड्या भरून भरून मुंबईमध्ये लोकं येत आहेत हेही कळतंय, इथले लोकं शिफ्ट नाही करताय. आता मी ऐकलंय की आमच्या गावातले काही लोकं होते ते परत आले आणि काही लोकं परत गेले मुंबईला. तर हे असं करत आहेत. काही लोकं म्हणतात की नाही 500 रुपये नेले होते, पैसे संपले 4 दिवसात, त्याच्यामुळे आता आम्ही परत आलेलो आहे. तर ह्या अशा अवस्थेत हे सगळे आलेले आहेत. राहिला मुद्दा मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या ज्या आहेत त्याच्यावर सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यावा, कारण की तो माणूस उपाशी आहे. आणि ही लढाई अजूनही मराठ्यांना, कुणब्यांना, कारण मी कुणबीच म्हणेल आता, कारण तुमची मागणी आहे की मराठा नाही, आम्ही कुणबी आहोत आणि कुणबी म्हणजेच मराठा म्हणजेच OBC. त्यामुळे सगळ्या कुणब्यांना माझं सांगणं आहे, शेतकऱ्यांना माझं सांगणं आहे, हे सरकार शेतकऱ्यांचं कष्टकऱ्यांचं नाही आहे. अदानीला अंबानीला मुंबईतली मोठीच्या मोठी जमीन 2-2 रुपयाला भेटते. अंबानीला त्या अदानीला त्यांनी पूर्ण ते धारावी विकसित करायला दिलेली आहे. 5000 हेक्टरचा मुंबईचा केवढा मोठा पट्टा दिलेला आहे. रायगड जिल्ह्यातली केवढी मोठी जमीन अदानीला त्यांनी दिलेली आहे. तेव्हा अदानी जेव्हा मुंबईतल्या जमिनी घेतो तेव्हा मुंबईकरांना कधी त्रास नाही झालेला आहे. आणि आज काही उपटसुंब लोक, चारच लोक आहेत असे, मुंबईकरांना काही त्रास नाही झाला आहे. आणि खास करून मीडियावाल्यांना, कारण या मीडियाच्या ऑफिसला देवेंद्र फडणवीस परवाच जाऊन आलेले आहे, त्याच्यामुळे आता ते त्रास झाला त्रास झाला दाखवणार आहेत. परंतु सामान्य नागरिक तर म्हणतात बिलकुल नाही, आमच्यासोबत खूप चांगले वागलेत हे सगळे आलेले गावाकडचे बिचारे, आमचे बांधव आहेत ते. आणि खूप मुंबईकर आहेत जे म्हणतात हे आमचे बांधव आहेत, हे यांचाच महाराष्ट्र आहे, मुंबई यांचीच आहे. अरे कितीतरी लोकांना आनंद झालाय, पहिल्यांदा आम्ही बघतोय की मुंबईमध्ये खरोखर इथला मराठी माणूस, ग्रामीण महाराष्ट्रातला माणूस दिसतोय रस्त्यावर. नाहीतर सगळे गुजराती, मारवाडी, बाहेरून आलेले लोक, अदानी, अंबानी, अतिश्रीमंत लोक हेच दिसत होते. खरं तर ही मुंबई आपल्या सगळ्यांची आहे हे कायम लक्षात ठेवा. आणि आज जे मराठ्यांनी हे सगळं चित्र दाखवले, स्वच्छता दाखवली, हे मला तुमच्याशी शेअर करायचं होतं. त्यामुळे मीडियामध्ये जे येत नाही म्हणून म्हणते माझे व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून लोकांना कळेल की ओके हे असं चांगलंसुद्धा चालू आहे. ही आपलीच जबाबदारी आहे मायबापांनो. या मनुवाद्यांसोबत जर का आपल्याला टक्कर द्यायची असेल तर शिवाजी महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सगळ्या लोकांनी काय काय सांगितलेलं आहे कायम आपण लक्षात ठेवूया. संवैधानिक मार्गाने आपण आपली मागणी मागत राहूया. मला असं वाटतं की हे सगळ्या लोकांनी इथे ठरवलेलं आहे असं दिसतंय. या ठिकाणी अनेक OBC बांधव आहेत, SC ST बांधव आहेत, अनेक आपले सगळे माझे बांधव तिथे आलेले आहेत, वेगवेगळ्या जातीतले, वेगवेगळ्या धर्मातले, आणि हे सगळे माझे बांधव आहेत. थांबते. Thank you so much.